हा हा भेटला, दाखव.
भेटला.
अरे मस्त साईज आहे हे, मोठं आहे बघ. हा बघा मंडळी, मस्त मोठी साईज मिळाली, छान आहे. अरे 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 गेला, पकड.
हे काय करताय?
भेटला
हो भेटलाय, सेम साईज आहे पण आंगडा एकच आहे. तो तिकडे पण भेटला.
भेटला. अरे एक नंबर, इकडे जास्त भेटतात. आता आम्हाला एक साथ तीन तीन भेटलं. आता मी दोन ठेवायला आले ना, आपण तिकडे झालं उचललं ना, अकोला भेटलाय तिकडे. तर मंडळी इकडे बघताय आता सर्वांना आपण खेकडे बघतोय किती आपल्याला भेटलेले आहेत. खाली टोप घेतलाय, आई इकडे आहे, काकी पण आहे इकडे.
आता बघूया
सर्वजण वाटच बघत होते किती खेकडे भेटतील ती.
किती आहे ते.
बघा मंडळी, पाऊस थांबला होता पण पुन्हा पावसाची सुरुवात झालेली आहे. ते बघा पूर्ण ना त्या साईडने पाऊस असा असा येतोय त्या साईडला. तर सर्वजण जेवायलाच बसतोय. इकडे आई आहे, तनू आहे, काकी आहे, इकडे काकी आहे, आर्यन भाई, काकी, आको इकडे पंगत आमची बसलेली आहे ओटीवरतीच. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण चाललेलो आहोत खाडीतील खेकडे पकडायला. मंडळी आता ना खेकड्यांचा समा चालू आहे, म्हणजे सीझन चालू आहे, तर आपल्याला खेकडी भरपूर प्रमाणात मिळण्याची शक्यता आहे. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आमच्या इकडे कोकणामध्ये कशा प्रकारे जेव्हा खेकड्यांचा सीझन असतो, समा असतो, तेव्हा खाडीतून जाळ्याच्या साहाय्याने खेकडी पकडली जातात. तर मंडळी इकडे ना सर्व खेकड्यांचं सामान आपण घेतलंय. आर्यनच्या इकडे जाडे आहेत आणि जाड्याला लावायला खाना पण घेतलंय. आर्यन आहे, भाई पण आहे, छोटा भाई, मोठा भाई, अजून पण मागून येतात आकाश आणि अर्णव आहे. आता इथे आपण खाडीच्या इथे चालू आहे आपल्या, ही पूर्ण आपली खाडीचा भाग आहे बघा. या साईडला जाळे टाकायचे. आपण इकडे अर्णव खायला नाश्त्यासाठी आणलाय बघा खाव.
तो कोणाला तरी बसवायला लागेल. कुठे काढता
इकडे बघताय आपली सर्व माणसं इकडे आलेली आहेत.
बरणे?
सुरवी पण आलाय आज, अर्णव आहे आणि आकू पण आता आलाय. आणि आम्ही ना आता हे सर्व जाळे बांधायला घेतोय. बघताय केवढे जाळे, आपण टोटल 10 जाळे आणलेले आहेत. हे बघा नवीनच आहेत, खास मुंबईवरून आणलेत. आणि हा रेडी केलाय ना भाई, तिकडे आता टाकायला जातोय.
हा चल, मी आता एक रेडी केलाय.
पाणी आता भरत आलंय, भरतीच्या टायमाला जास्त करून खेकडे मिळतात. आणि भाई आता इकडे बांधून घेतोय बघा. आपण लावण्यासाठी ना कोंबडीचं काही वेस्ट आणलेलं आहे आणि थोडेसे इकडे बग्या आहेत, बग्यांच्या स्मेलला पण मस्त खेकडे येतात. हा रेडी झाला ना भाई? इकडे बघूया, इकडे आपल्याला 3 ते 4 जाळे टाकायचे. तिकडे लाईनीत कसे चांगले भेटतात.
दगड घेऊन ये.
दरवर्षीची ही जागा आहे आणि पुढच्या साईडला पण आपण त्या साईडला टाकूया. बघूया आता सर्व आधी अगोदर बांधून घेतोय. हा एक मी आता बांधलाय, याला बगी बांधले, यांना पण बांधायचं आहे. आणि इकडे ना खेकडी ठेवण्यासाठी ही जाडी आहे, मोठीच जाडी आपण आणलेली आहे. आणि पाणी वगैरे तिकडे घेऊन आलंय आकू येताना. आता इथे टाकून घेतोय जाडा. ही दरवर्षीची आमची जागा आहे, मस्त इकडे खेकडे मिळतात. बाईंनी तिथे पण टाकलेलं आहे त्या साईडला, रस्सी बांधून घेतो तिथे. तर म्हणजे आता ना पुढच्या साईडला जाळे टाकायला जातोय. आणि भाईकडे 2 जाळे आहेत, इकडे माझ्या हातात अजून 2 आहेत, 4 वरती आहेत. बघे तिकडे हो बांधलंय बघे.
बांधलंच का ना?
इकडे मागच्या टायमाला ना आम्हाला एकच नंबर ढेंग्या खेकडा मिळाला होता, तर त्याच जागेवर आता टाकतोय आम्ही. बघा ही पूर्ण खाडीचा भाग आहे आणि इथे ना दगडांची ते मस्त खेकडे मिळतात. आता जाळा कोणी सोडून घेतलंय आणि त्या आतमध्ये घालून घेतोय.
अरे इथेच पडला.
पुढच्या साईडला टाक जरा. आता कसं पाणी भरत आलं की मग ते जाळे दिसण्यात नाही येत, म्हणून थोडासा जवळच टाकतोय. बस झाला, ते लटकव. तर दरवर्षी आम्ही ना इकडे मच्छी पकडायला येतच असतो. आता खास करून खेकडे पकडायला आलोय. आणि ही आपली मोठी पूर्ण भारजा नदी आहे. बघा आता भरती व्हायला सुरुवात झालेली आहे. तिकडे त्या साईडला केळशी गाव आहे, हा इकडे रोड गेलेला आहे पूर्ण केळशीला. तर मंडळी आता ना पूर्ण जाळे टाकून झालेले आहेत. आता थोडा टाइम आपल्याला वेट करायचा आहे, जवळपास 10 मिनिटं तरी थांबायचं आहे. त्याच्यानंतरला ना आपण एक एक जाळं सर्व काढायला सुरुवात करू. मग बघूया कसं काय आपल्याला खेकडे मिळतात. ह्या टायमाला ह्या वर्षी पहिल्यांदाच आपण खेकडे पकडायला आलेलो आहोत आणि ते पण नवीन जाळे घेऊन. बघूया काय भवानी होते ती. खायला बघताय, वेफर्स वगैरे आणले होते, नाश्ता करून घेतोय, दमले जरा. दाखव
सफेदवाला पाहिजे होता.
कोणला सफेद.
सफेदवाला.
मंडळी आता ना आपण जाडे उचलायला चाललोय, बघूया काय भेटतो काय. आहे नाही ना.
काय नाही.
तर मंडळी इकडे भवानी झाले पहिली. लहान आहे का आर्यन?
लय.
खूपच जास्त छोटी आहे मग.
अरे नाही आहे.
हे बघा हे झिला छोटी भेटल्या बाई. हे बघा मंडळी इकडे आता खेकडा मिळालेला आहे, छोटी साईज आहे. चला भवानी तर झाले पहिली. आलाय दाखव केवढी साईज आहे. मस्त भेटलाय. बघा मंडळी चांगली साईज भेटली आता. बघा आर्यन पकडून घेतो आता. मस्त अशी तरी साईज भेटली ना तर चांगलं आहे आपल्याला. पकडलंय वाटतं झाडात एकदम. अर्धे झिले ना आपण तिकडून घेऊन आलोय, कारण ह्याच्यामधलं सर्व खाणं जो आपण लावला होता ना इथे लाकडाला, तो खाऊन गेलेला आहे खेकडा. तिथं परत लावायचं आपल्याला. आता पुढच्या साईडला आलोय, इकडे पण आपले ना 3 जाळे टाकलेले आहेत. आता उचलून बघूया कसे काय मिळतात खेकडे. अरे हाय भेटला, भेटला ना. बारीक आहेत, जाम बारीक बारीक भेटतात ना. हा बघा छोटी साईज आहे ही पण. हा बघा एवढ्या साईजचा भेटलाय. टाक पाहिजे.
तीन झालीत आता. आता ना आपण इकडे जेवायला बसतोय. येताना ना आपण जेवण पण आणला होता. या सर्व इकडे भाकऱ्या आणलेल्या आहेत आणि ही कालवा आज कालवाना पण आपल्या घरातले गेले होते तर घरून कालवा पाठवला ना. आणि ह्याच्यात काय ओपन कर
हा गरम आहे. आपण डायरेक्ट चुलीवरून आणला,
चुलीवरच आहे हा.
डायरेक्ट चुलीवरून आणलेला.
काय ह्याच्यात
काय आहे ते?
कालवाच आहे.
चिकनचं आहे, चिकनचं आहे.
कालवाच आहे.
नाही, कालवाच कालवा.
हा कालवाचा रस्सा आहे मला वाटतं.
नाही रे, हा
आणि ह्याच्यात डाळ आहे. भाई कालवा खात नाही तर भाई डाळ खाते.
हा,
तर आता सुरू करूया. तर आता इथे जेवायला बसलोय, भाकरी घेतले आणि ही कालवा. आणि आता कसं मस्त बघताय, अशा ठिकाणी जेवायची मजाच वेगळी असते. व्ह्यू बघा, पूर्ण समोर समुद्र आहे, खाडी आहे आपली. आणि इकडे आपण जेवायला बसलोय. या सर्वांनी जेवायला मग ते सगळे आता जेवायला बसलेले आहेत. भाई मस्त वाटतं ना अशा ठिकाणी जेवाय.
हा, लय मजा येते.
हा हा भेटला दाखव. अरे मस्त साईज आहे भाई, मोठं आहे अब.
हा मोठा आहे.
हा, मोठं मोठं आहे.
बाहेर काढ, बाहेर काढ, आता पाण्यात जाईल.
भारे. हा हा सगळ्यात मला वाटतं मोठा आहे आपल्यामध्ये.
हा, मोठं आहे. देतो.
चला बघूया काढून. अरे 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 गेला, पकड.
ए काय करतोय थांब, पकड.
चांगली साईज आहे.
अरे पकड ना.
अरे तू जाला नीट दाब ना.
थांब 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 थांब
झाला वरती टाक.
हा पकड.
थांब, सोड.
सोडणार नाही दादा.
थांब, सोड.
हा बघा मंडळी, मस्त मोठी साईज मिळाली, छान आहे. हे कुठे आहे अरे ती जाडी कुठे आहे खेकड्यांची? भेटला
भेटला भेटला
हो भेटलाय, सेम साईज आहे पण आंगडा एकच आहे. तो तिकडे पण भेटला.
भेटला.
भेटला?
हो
अरे एक नंबर, इकडे जास्त भेटतात. एक साथ दोन भेटलं.
हा, एकच आंगडा आहे याला.
भेटला.
हे पक्के चावल जोरात.
ही पण सेमच साईज आहे, एकच आंगडा आहे हो.
थांब थांब.
हा बघा मस्त मिळालंय. अरे तू दाखव, ह्याची साईज छोटी आहे ना जरा.
छोटा आहे हा जरा. थांब थांब.
चांगली पवन इकडे होते.
अरे हा हात लचकला माझा.
हे काढ.
दोन एकसाथ भेटलं.
घेऊन घेऊन ये.
हा मंडळी, आता आम्हाला एकसाथ तीन तीन भेटलं. आता मी दोन ठेवायला आलं ना, आपण तिकडे झालं उचललं ना, अकोला भेटलाय तिकडे. कशी साईज मोठी आहे,
हा, same medium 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 size.
काय बारकी आहे,
मस्त भेटलं एकसाथ तीन तीन. दाखव.
पुरा काळा कुठं आहे.
नाही, इकडे आहे, हो.
छान आहे.
चल.
दाखव
या कोण?
भेटला भेटला.
भेटला एक नंबर, मस्त लागोपाठ भेटतात आता.
हा,
चांगला आहे रे, आपण मस्त आहे.
मीडियम साईज भेटणार, मीडियम साईज.
पातेरा पण आला. अशी जरा पटपट भेटली की मजा येते.
मजा जरा मग.
अरे वा. मंडळी परत एक खेकडा भेटला. हा पण एक आंगड्यावालाच आहे. मगाशी पण एक एक आंगड्यावालाच भेटला होता. चांगली साईज भेटते आता. मस्त खेकडे मिळाली ती बघा.
भेटलाय.
हाय क्या बात आहे.
हाय.
छोटा आहे पण
चालेल चल घेऊन चल.
हा. मस्त. हे छोटेवाले जास्त डेंजर असतात, पकडायला भेटत नाही. चावतात.
हा आपण एक आंगडा आहे.
हा अरे का ते काय इथे सर्व एक आंगडेवालेच आहे. चला मंडळी, आता ना आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी आणि तुम्हाला घरी जाऊन दाखवतो की एवढी खेकडी मिळालेली आहेत. आता सर्व झाले, थोडेसे पाण्याने स्वच्छ केलेत, परत जाऊन स्वच्छ करायचेत आपल्याला. चला तर मंडळी इकडे बघताय आता सर्वांना आपण खेकडी बघतोय किती आपल्याला भेटलेले आहेत. खाली टोप घेतलाय, आई इकडे आहे, काकी पण आहे इकडे.
आता बघूया
सर्वजण वाटच बघत होते किती खेकडी भेटतील ती.
किती आहे ते.
खाली जातील का बाहेर जातील?
हे त्याच्यात मोठा पाहिजे होता अजून तो. म्हणजे अजून बाहेर आले तर आपले पकडता पकडता बघ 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 येत आहे.
नाही बराबर आहे. हा बघ,
बघा किती आहेत रा,
हे बघा
आंगडा बात मध्ये आंगडा काढतो, आंगडा काढतो.
मोजायला हवी ती.
लहान मोठी आहे त्याच्यामध्ये, तरी असतील 10-12 असतील.
बघू दे, मोजू दे मला.
मंडळी आम्ही टोटल मोजली खेकडे, टोटल ना 12 आहेत आणि याच्यामध्ये थोडीशी मोठी पण मिळाली, अर्धी लहान पण आहे.
हा ढेंग्या खेकडा आयोग.
<laughs>
अरे यायच्या मोठी असतात.
हा याच्यापेक्षा मोठी असते.
बरं आर्यन सांगत होता आधी एक ढेंग्या खेकडा आम्हाला भेटलाय.
आर्यन
अर्णव मारलेला तो ना.
हो, तो हा काय हा मोठा ढेंग्या.
झालाच नाही.
<laughs> तरी बरी भेटली.
बरी भेटली.
म्हणजे इकडे सर्व खेकड्यांचे ना आपण आंगडे काढून घेतलेले आहेत बघताय आणि पाण्यात धुवून घेतलेत. ह्या ह्याच्यामध्ये सर्व आंगडे वगैरे आहेत आणि ज्या बारीक आंगड्या होत्या ना त्या आपण वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. आई ते वाटून घेते आणि त्यांचा मस्त रस्स्यासाठी त्या छान लागतात एकदम. रस्स्यामध्ये घातला ना रस्सा एकदम घट्टसर होतो आणि छान लागतो. इकडे बघताय आईने ना ज्या बारीक आंगड्या होत्या ते व्यवस्थित वाटून घेतलेल्या आहेत आणि हे गाळून आपल्याला ते रस्स्यामध्ये घालायचं आहे. इकडे हे सर्व बघताय आई आता कटिंग करायला सुरुवात करते. बघताय कोयती घेतलेली आहे, कोयतीच्या साहाय्याने कटिंग करून घेते.
हा घाण आहे ती काढून टाकायची.
स्वच्छ करून घ्यायचा आतमधला भाग. हे चांगली भरलेली आहेत ना ही.
हो, हे भरलेले आहेत.
आपल्या खाडीतली मस्त ही खेकडी आहेत. अशा प्रकारे ना साफ करून घ्यायचे आहेत आपल्याला. इकडे बघताय आपण फोडणीसाठी ना एक कांदा घेतलेला आहे आणि 5-6 लसणीचे तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे आपली खेकडी जी आहे ती पूर्ण कटिंग करून झालेली आहे. आईने इकडे आलं लसूण पेस्ट सुद्धा बनवलेली आहे. तर इकडे फोडणीसाठी लसूण घालून घेतोय. टोपामध्ये तेल गरम करायला ठेवला होता आपण आणि हा कांदा घातलेला आहे. इकडे आलं लसूण पेस्ट घालून घेतोय.
हा इकडे ना आपण कांदा खोबरा भाजून वाटप केलेला मसाला रेडी केला होता, तो याच्यामध्ये डिशमध्ये काढून घेतलेला आहे. ते आपण हळद घालून घेतोय आणि हा आपल्या इकडे लाल तिखट मसाला घातलेला आहे. 2 चमच आपण घरगुती मसाला घेतलाय. त्याच्यामध्ये आता थोडं थोडे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व खेकड्यांना ना मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे कसा आपला एकदम रस्सा छान लागतो आतमध्ये मसाला वगैरे खेकड्यांमध्ये गेला की. आपला कांदा लसूण व्यवस्थित परतावून झालेला आहे. इकडे खेकडे घालून घेतलीत, पाणी घालून घेतोय. थोडासा पाणी जास्तच घालतोय कारण आपल्याला कसा रस्सा बनवायचा आहे. आणि आंगड्याचा पण आपण पाणी अलगसे बनवला होता, तो सुद्धा घालून घेतोय. म्हणजे इकडे पाणी घालून झालेलं आहे. आमच्या घरात कशी माणसं जास्त आहेत ना, तर रस्सा जास्त लागतो. तर आता सर्व गोष्टी आपल्या रेडी करून झालेल्या आहेत. मीठ थोडासा टायमाने आपण घालणार आहोत, म्हणजे एक कड आल्याच्या नंतरला. आता कड यायला थोडासा आपण वेट करूया. तर मंडळी इकडे एक कड आलेला आहे, तर वरून मीठ घालून घेतोय. बघा मंडळी, पाऊस थांबला होता पण पुन्हा पावसाची सुरुवात झालेली आहे. ते बघा पूर्ण ना त्या साईडने पाऊस असा असा येतोय त्या साईडला, आणि वारा तर कंटिन्युअसली चालूच आहे. तर मंडळी इकडे बघताय आपला खेकड्याचा रस्सा मस्तपैकी रेडी झालेला आहे. बघताय खेकडे पण मस्त शिजलेत, एकदम झणझणीत दिसतोय. तर जेवायला बसलेलो आहे. इकडे बघताय मस्तपैकी खेकड्याचा रस्सा घेतलेला आहे. आज आई ना कालवाना सुद्धा गेली होती, तर इकडे कालवा सुद्धा आहेत आणि इकडे भाकरी आहे. तर सर्वजण जेवायलाच बसलोय. इकडे आई आहे, तनू आहे, काकी आहे, इकडे काकी आहे, आर्यन भाई, काकी, आको इकडे पंगत आमची बसलेली आहे ओटीवरतीच. सर्वजण एकत्र जेवतोय. हे सर्वांनी जेवायला. आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालाय रस्सा.
ते आजीला तुम्हाला
इकडे आपले आजीबाई पण बसलेले आहे, बघताय मस्त खाताय तिकडे बसून. आजी पण आलेले इकडे बघताय, सर्व एकत्रच बसलोय आता.
आणि काय आपल्या दोन
चला मंडळी आता टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे रस्सा झालाय.
करताना जास्त.
जबरदस्त झालेला आहे, एकदम झणझणीत लागतोय. तर मंडळी आज आपण गेलो होतो खेकड्यांना आणि तिकडून आपण खेकडी पकडून आणली, मस्त खेकडी मिळाली आणि त्याचाच ना आज आपण रस्सा बनवला होता. तर पूर्ण त्याची रेसिपी आपण तुम्हाला शेअर केली. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.